तर मी परवा तुम्हाला पार्टीवेअर साडी शेअर केलेली होती, त्यातली same sari, same colour, same sari मी ऑर्डर केलेली आहे त्याच ताईंकडून. ज्या ताईंनी मला प्रमोशनसाठी साडी पाठवलेली, तर त्याच ताईकडून मी ही ऑर्डर केलेली. ही ऑर्डर आलेली आहे जवळजवळ मी गावाला गेले त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काहीतरी ही ऑर्डर आली. मी तुम्हाला आत्ता दाखवते. तर सेमच आहे, साडीमध्ये काय फरक नाही, काहीही नाहीये. हे बघा, आणि साडीची उंची दाखवायची होती तुम्हाला म्हणून मी हे केलं. तर आता बरोबर मी पायापर्यंत घेतलेली आहे साडी, म्हणजे जी आपली असते तेवढी दाखवते. तर बघितलं असेल तुम्ही, एवढी उंची आहे ह्या साडीची. असो, ही साडी मी कोणासाठी मागवलेली आहे? वर्षासाठी मागवलेली आहे. तर काही जणी म्हणतील की वर्षा कोण, तर वर्षा परवा व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, 2-3 वेळा आलेले आहे, तर तिच्यासाठी ही मागवलेली आहे. पहिला जी आपली तक्षशिला पैठणी आहे ना, त्यातली ती म्हणलेली होती. पण नंतर आणि तिचं काय, मी तिला जेव्हा विचारले की बाबा मला एक साडी घ्यायची आहे, तुला म्हणजे कुठल्या ह्याच्यातली घेऊ, त्यावेळेला तिनं तक्षशिला पैठणी सांगितलेली होती. पण नंतर ते हे ट्रेंड आहे ना, तक्षशिलाचा आता ट्रेंड गेला बऱ्यापैकी, म्हणून मग यातली म्हणलेली होती. तर मग मी यातली 899 रुपयाला ही साडी ऑर्डर केलेली आहे. तिला ही साडी छान दिसणार कारण ती हायटेड आहे आणि स्लिम आहे. आणि मला खरं सांगू, पार्टीवेअर साड्या स्लिम व्यक्तीला खूप छान दिसतात. आमच्यासारख्यांना थोडंसं काठपदरमध्ये आमचं म्हणजे सगळा व्यवस्थित शेप येतो शरीराचा, अन्यथा स्लिम वाल्यासनी खूप भारी वाटते. असो, मी ही कधी काळी त्याच वजनाची होती. मला कालच विचारण्यात आलं वजन किती आहे, 70. दिवसेंदिवस ग्रॅमनं प्रगती होत असेल, कमी नाही. मरणाचं काम करा, कितीही करा, काहीही करा, वजन काय हलत नाही. जाऊ दे. साडी कधी द्यायची होते, काय होते, तिकडे कधी जायचं होतंय, काय हे आता पुढच्या पुढे आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी मैत्रीण आलेली नाशिकची, मी तुम्हाला म्हणले की तिला काहीतरी मी मागवलेलं होतं, काहीतरी ऑर्डर केलेलं होतं. तर ती इलेक्ट्रिक केटल जे आहे, ज्याच्यामध्ये मला अगोदरचं प्रमोशनसाठी आलेली होती बघा, आणि मी त्याचा वापर भरपूर प्रमाणात करते किचनमध्ये आणि मला खूप फायदेशीर वाटलेलं होतं. त्यामुळे म्हटलं चला, म्हणजे बघा माझ्याकडे जे प्रमोशन येतं ते मला जर चांगलं वाटलं तर मी इतरांना जर गिफ्ट स्वरूपात द्यायचं असेल तर मी स्वतः त्या गोष्टीच ऑर्डर करते. म्हणजे बऱ्यापैकी मी प्रमोशन विचारपूर्वक करते, एवढं मात्र आहे. तसंच ते मला प्रोडक्ट खूप आवडलेलं होतं, म्हणून म्हणलं की त्यातलंच एखादं तिच्यासाठी ऑर्डर करूया. मी दाखवते तुम्हाला ते कुठलं आहे. छोटूस आहे खरं छान आहे. हे बघा, हे जे आहे ना, हे अगारो केटल, हे मला खूप आवडलेलं होतं, त्यामुळे मग मी त्यातलंच ऑर्डर करून त्यांना दिलेलं आहे. तर मी आले पोर्चमध्ये ना, मी इथलं उघडलं नाही तर पोरांनी पण उघडलं आहे. त्या चिमण्या बघा कशा पळायला लागलेत.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी मनापासून आभारी. आणि काल भरपूर साऱ्या जणींनी शुभेच्छा दिल्या, का तर आपली यूट्यूबची 1.5 लाख फॅमिली जी आहे ती पूर्ण झाली, म्हणजे 1,50,000 सबस्क्रायबर जे आहे ते माझे पूर्ण झाले. त्यामुळे मला ॲडव्हान्समध्येच खूप साऱ्या जणींनी शुभेच्छा दिल्या. बऱ्याच जणी वाट बघत होत्या की कधी होतं आहे ताई, कधी होतं ताई. तर हे सगळं तुमच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे, सपोर्टमुळे आणि महत्त्वाचं म्हणजे विश्वास. कधीही तुम्ही बघा की रेग्युलर जो आपल्याला जोडून राहिलेला आपला जो ऑडियन्स असतो किंवा फॅमिली असते, यूट्यूब फॅमिली, ती कायम विश्वासावर असते. आणि कधीतरी व्हिडिओ बघणारे जे असतात ते आपले हां चला pranjal Shinde किंवा सोनाली शिंदे व्हिडिओ आला बघूया. पण जी माझ्या संग कायमची डेलीसाठी जोडून राहिलेली आहेत ना, त्यांना खूप अपेक्षा असतात की बाबा ताईनं मोठं व्हावं किंवा ताईच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं असावं, बेस्ट असावं. त्यामुळे ते बरोबर त्यांच्या लक्षात राहतं आणि मग लगेच शुभेच्छा वगैरे देतात. असं ज्याने दिल्या त्यांचं पण मनापासून आभारी, ज्यांना अजून माहीत नाही आहे, कळलेलं नाही आहे, ज्यांनी लक्ष दिलेलं नाही त्यांचंसुद्धा मनापासून आभारी. कारण शुभेच्छा दिल्या काय न दिल्या काय, जे काय आहे ते तुमच्या सपोर्टमुळं, विश्वासामुळं, आशीर्वादामुळंच आहे. तर असं पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभारी. छोटी छोटी बाळं घेऊन बऱ्याच जणींना व्हिडिओ बघतात, काही कळती असतात, काही न कळती असतात, तर ते खूप आवडीनं व्हिडिओ बघतात. बऱ्याच वेळेला मम्मीला त्यांच्या सांगतात की बाबा मावशीचे व्हिडिओ आलेत लाव. बरेच जण हट्ट करतात की <laughs> शेरूच्या नावानं, म्हणजे मुलांच्या नावानं, म्हणजे काय म्हणतात, प्रत्येकाचं एक वेगवेगळं आहे. तर त्या सगळ्यांचं मनापासून आभारी. माझ्या कामाची सुरुवात तर झालेलीच होती. डब्याच्या आधीच मी थोडंसं माझं काम जे आहे ते छोटं मोठं उरकून घेतलेलं होतं, कारण कपडे वगैरे पावसामुळे वाळत नाहीत, त्यामुळे बऱ्यापैकी ते जे कपडे आहेत ते माझ्या रुटीनमध्ये बसत नाहीत. आणि आज मी काय केलं, डांबर गोळ्या ज्या आहेत ना त्या डांबर गोळ्या कपाटामध्ये टाकून दिलेल्या होत्या. सध्या सुरू झालेला आहे पावसाळा आणि जसं तुम्ही बघताय ना की वातावरण असं आहे की कितीही कपडे, भलेही मशीन असू दे, मशीनमध्ये तर जवळजवळ 60 ते 70% कपडे वाळून निघतात. अगदी वारं जरी आलं तर कपडे सुकतात. पण काय आहे कुणास ठाऊक, याच्यामध्ये प्रॉपर असा खडखडीत कपडा जो आहे ना, तुम्हाला उन्हामध्ये कसा असतो ना तसा मिळत नाहीये. पूर्ण वाळतात, पण थोडा का होईना त्या कपड्यांना ओलसरपणा जो आहे तो जाणवतो. आणि जेव्हा घड्या घालून ठेवतो ना तर त्याचा वास जो आहे तो एकदम असा घाणेरडा येतो. म्हणून मग तुम्ही डांबर गोळ्या किंवा मार्केटमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, पाऊच स्वरूपात मिळतात, ते जर आणून कपड्यात ठेवलं तर तो स्मेल जो आहे तो आपल्याला फार कमी प्रमाणात येतो. मला ना खूप साऱ्या जणांनी कमेंट केलेले होते की या कुकरबद्दल. तर हॉकिन्सचा कुकर आहे, खूप छान आहे, 2100 रुपयाला बसला, 2100पेक्षा जास्त दिले असतील. आणि जेव्हा मी घेतला, ज्या शॉपमधून घेतला ते पण शेअर केलं, तर भरपूर कमेंट आले की ताई तुला हे खूप महाग लागलेलं आहे. आणि तुमचे दादा मला परवा सांगत होते की हा सेमच कुकर, फक्त ब्रँड वेगळा आहे, तर तो कुकर 350 का 400 रुपयाला आणला. आता साईज केवढी होती काय होती माहीत नाही, त्यांच्या मित्राने आणलेलं होतं, त्याने आपलं फक्त बॉक्सवरनं बघितलेलं होतं. पण असू शकतं शेवटी वजन वगैरे क्वालिटी काय भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी भगत मिळेल तसा भंडारा पण असतो, त्यामुळे तुम्हाला जर तो मिळाला तर जरूर घ्या. पण ज्यांची छोटी फॅमिली आहे त्यांच्यासाठीच उपयोगाचा आहे. त्यातून बाहेर येतं का तर हो, बाहेर येतं म्हणून आतल्या साईडला मी तेल लावते. शक्यतो भात जर लावला ना तर बऱ्यापैकी बाहेर येतं आणि मग ते सगळा कुकर खराब दिसतो. म्हणून आतल्या साईडला ना जिथून होल असतं बघा, हवा टाकली जाते ना, तिथं थोडंसं तेल ओतायचं, जेणेकरून त्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं. परवा काढलेली वांगी मला वाटलं निबर असतील म्हणून मी चिरली, पण नाही, कवळी झार वांगी होती. ही आपली ओरिजिनल, याला कुठलाही केमिकल्सयुक्त काही खत नाही ना फवारणी नाही, काही नाही. टेरेस गार्डनमधली वांगी, त्याचं मी बनवत आहे भरीत, कारण प्युअर देशीमध्ये येतात ना, त्यामुळे त्याचं भरीत छान होतं. आणि लाडू जे होते ना ते बघा दोनच राहिले. म्हटलं आता हा डबा जो आहे तो घासायला काढूया म्हणून लाडू पॅक केले आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले. म्हटलं आता कोण ज्याला वाटेल ते खाईल. बाकी नाश्त्यामध्ये तर आता लाडू बऱ्यापैकी बंद करून टाकलेले आहेत, कारण नव्याचे 9 दिवस करतात आणि पुन्हा जैसे ते असतं. त्यामुळे मी कधीतरी खाते. आणि तुम्हाला खरी गोष्ट एक सांगू मी, की माणसाला ना मिळायला लागल्या ना त्याची किंमत राहत नाही. ही गोष्ट खरी आहे सांगते मी. ज्या वेळेला मी प्रेग्नेंट होते, किट्टूच्या वेळेला, आर्यनच्या वेळेला, त्यावेळेला खरंच सांगते काजू बदाम ह्या गोष्टी मला त्यावेळेला मिळाल्या नाहीत ना, नंतरसुद्धा मिळाल्या नाही आहेत. का तर त्या परिस्थितीच्या हिशोबाने जसं आहे तसं राहिलं. बरेच जण प्रेग्नेन्सीमध्येच केशर दूध पी, काजू बदाम खा ह्या गोष्टी करतात, पण आम्हाला नाही मिळालं. पुन्हा मुलंसुद्धा लहानाची मोठी करताना एक 2-3 वर्षापर्यंत काहीच गोष्टी मी घालू शकले नाही. जे साधा असेल डाळ भात दूध बिस्किट ह्या सगळ्यावरती ती मुलं मोठी केली. त्यावेळेला वाटायचं की आपल्या मुलांना जर ह्या गोष्टी आपण देऊ शकलो असतो तर आपली मुलं आज अजून हेल्दी झाली असते, अजून हुशार झाली असते, असं वाटायचं. नंतर नंतर ना त्या गोष्टी घरामध्ये मी आणायला लागले, पण त्याची तेवढी कदर ठेवली जाई म्हणजे जात नाही आहे असं वाटायला लागलं. आणि आता तर बघायला गेलं तर आता ह्या 6-7 वर्षामध्ये म्हणजे 17पासून ना मी भरपूर प्रमाणात त्या गोष्टी त्यांना घालण्याचा प्रयत्न करते, पण त्याची कोणीच कदर ठेवून खात नाही. आजच्या जेवणामध्ये ना वांग्याचं भरीत आहे, सोबत कच्चे जे टोमॅटो आहेत तर त्याची चटणी बनवलेली आहे आणि तिसरं म्हणजे अखंड मूग जे आहे ते मोड आणून कुकरला शिट्ट्या देऊन घेतले आणि त्याची लबधब आमटी, म्हणजे सगळं थोडंसं परफेक्ट असं जेवण बनवलेलं आहे आज. पॅन्तू झोप आली? झाली झोप? ए टायसन, झोप झाली का? झाली का झोप? आ चला खाऊ द्यायचा, खाऊ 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 खायचा खाऊ. घरामधल्या असलेल्या डॉगींचं पण असंच झालेलं आहे की कदर नाही. <laughs> म्हणजे त्या गाद्या मागवल्या होत्या, एरवी खाली झोपायची आणि आता पाऊस पडतोय, गारठं लागतंय, तर आता गाद्या पाहिजे त्या. आता विदाऊट गादीचं झोपत नाही. झालं, पुन्हा पावसाळा गेला ना, गाद्या ज्या आहेत त्या इकडं तिकडंच पडलेल्या असतात आणि ते पण खालीच झोपलेले असतात. आज ह्या गोष्टी बोलण्याचं कारण म्हणजे मला काल ना 2-3 दिवस झालं कमेंट येत होती आणि काल बऱ्यापैकी ते हायलाईट झाली, खूप साऱ्या जणींनी रिप्लाय दिले, समजूत काढली त्या ताईची की मुलीला ड्रेस मिळाला नाही स्कूलला जाताना.
तर शेजारी हसले, मुलगी रडत होती, आई रडत होती वगैरे. ह्या इमोशनल गोष्टी जेव्हा आपण ऐकतो तर बघा नसणाऱ्यांना त्याची किती म्हणजे गरज आहे किंवा त्या गोष्टी नसल्यामुळे त्यांच्या काय होतं आणि ज्यांच्याकडे येतं, ज्यांना मिळतं, भले हां काळ असतो प्रत्येकाचा, एक वाईट काळ असतो, त्याच्यामध्ये असंच असतं आणि तो काळ निघून गेल्यानंतर थोडंसं वातावरण चेंज असतं. असं त्या ताईंना पण सांगेन की व्हिडिओच्या माध्यमातून स्ट्रॉंग राहा, मजबूत राहा, तुमच्या मुलांसाठी उभं राहा. पडत्या काळात लक्षात ठेवा, अगदी बोटावर मोजण्याजोगीसुद्धा लोकं आपल्याबरोबर नसतात. चांगल्या काळात आपल्यासोबत खूप सारे जण न बोलवतासुद्धा असतात. ही जगाची रीत आहे. तुम्ही असा, आम्ही असा किंवा आणि कोणीही असू दे, व्हिडिओ बघणारे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आपलं जे दुःख आहे त्याच्यावरती मात करायला शिक. एवढंच सांगेन की स्ट्रॉंग राहा, हेही दिवस निघून जातील. मग कोणीही असू दे, कुठलेही दिवस असू दे, अगदी हेल्थ संदर्भात असू दे, फायनान्शियली असू दे किंवा काही असू दे, फक्त मजबूत राहा वेळ येईपर्यंत. चला, स्वयंपाक वगैरे सगळं झालं. म्हणलं तुम्हाला एक गोष्ट दाखवावी, ती म्हणजे काय, तर हा बघा, हा माझ्याकडे डबा आहे. हा गेल्या वर्षी स्कूल चेंज झाली तेव्हा डबा मी घेतलेला होता. त्याला अशा पद्धतीनं हे टोपण आहे. ज्या वेळेला डबे घेत होतो त्यावेळेला म्हटलं स्टील आहे, प्लास्टिक नको, प्लास्टिक बऱ्यापैकी आपण न वापरलेलं बरं, म्हणून आम्ही हा डबा म्हणजे यातला अंडाकारचा एक आहे आणि असे दोन डबे, तिन्हींना पण जी वर लीड आहे ना, टोपण प्लास्टिकचंच आहे, पण प्लास्टिक सेफ लिहिलेलं होतं, डिशवॉशर सेफ लिहिलेलं होतं, मायक्रोवेव्ह ओव्हन सेफ लिहिलेलं होतं. एवढं सगळं सेफ असल्यामुळे जवळजवळ 400 का 450 रुपये आम्ही एका डब्यासाठी दिलेले होते. अशा पद्धतीने ते डबे जे आहेत, क्वालिटी आहे, सगळ्या गोष्टी सेफ आहेत म्हणून घेतलेले होते. आतापर्यंत काही एवढा अनुभवायला मिळालं नाही. परवा काय झालं, मी गाजराचा हलवा केला होता, तुम्ही बघितलं सकाळी डब्यासाठी, आणि खूप गडबड झाली. त्यामुळं मी असा विचार केला की चला आता हा हलवा जो आहे तो आपण मुलांना डब्यामध्ये देऊया. म्हणून मी काय केलं की बाकीच्या चपाती भाजी आणि ह्या डब्यामध्ये ना गाजराचा हलवा घातलेला होता आणि त्याला टोपण लावलं. तो गाजराचा हलवा नॉर्मली होता गरम, पण रेग्युलर जसं आता बऱ्याच आयांचं असतं की सकाळी गडबड एवढी असते ना, मग ऑफिसची असू दे किंवा मुलांच्या स्कूलची असू दे, की बऱ्यापैकी नॉर्मली गरम जेवण जे असतं ते भरलं जातं. तसंच मी पण हलवा भरला, शाळेत गेली, सगळं झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा घरी आली मला किट्टू म्हणायला लागली, मम्मी तू जो डबा दिलेला होता त्यामध्ये तू हलव्यामध्ये काय घातलेलं होतं की जरा स्मेल वेगळा यायला लागलेला आहे, वेगळा यायला लागलेला आहे. तिनं किंचित सुद्धा खाल्लं नाही कारण तिला वासच वेगळा येत होता. मी म्हणलं बघू आण माझ्याकडे, म्हणून तिनं माझ्याकडे आणून दिलं. आणि ज्यावेळी मी ती टेस्ट घेतलं तर प्रॉपर त्याचा वास जो आहे ना प्लास्टिकचा वास येत होता प्रॉपर, म्हणजे जसं असं वाटत होतं की ते प्लास्टिकच आपण खातोय की काय. कारण भलेही तुम्ही नॉर्मल गरम जरी जेवण भरलं, हा आता खाली स्टील आहे पण वर प्लास्टिक आहे, तर त्याचा सुटलेलं जे पाणी असतं ना त्याच्या स्वरूपात सुद्धा ते प्लास्टिक जे आहे ते जेवणामध्ये ॲड होतं. स्वतः ते पाहिलेलं होतं. त्यावेळेला मी शॉक झाले की एवढं सेफली बघून सुद्धा, म्हणजे बघा डबा स्टीलचा आहे पण लीड प्लास्टिकची आहे, कितीही सेफ असू दे, मी सांगेन जेवणासाठी पूर्णपणे अवॉइड करा, पूर्णपणे.
अगदी किचनमधला जरी तुम्ही काय भरून ठेवणार असाल वस्तू एखादी, तर सांगते मी, ती थंड असेल तर तुम्ही ते भरून स्टोरेजसाठी करा. नॉर्मली गरम जेवणासाठी सुद्धा प्लास्टिक वापरू नका. हा मी रिअल घेतलेला अनुभव आहे, मी कधी असला घेतला नाहीये. एवढा वास बेकार येत होता आणि त्यावेळेला मला असं कळलं की बाबा आत्तापर्यंत गोड पदार्थ असल्यामुळे ते कळलं, आत्तापर्यंत का कळलं नाही, कारण आत्तापर्यंत भाज्या ज्या असतात ना त्याला एवढा स्मेल जाणवत नाही, पण स्वीट पदार्थाला वेगळा जरी स्मेल आला तरी आरामात जाणवतं. तर हे महत्त्वाचं मला सांगावं वाटलं, कारण बऱ्याच आया सकाळी आता मुलं छोटी छोटी मुलं असतात, LKG UKG प्लेची मुलं असतात, त्यांना काय कळतंय, दिलेलं असेल डब्यामध्ये ते आपल्या खाऊन सोडतात. त्यामुळे खरं सांगते, टोपण जरी असेल प्लास्टिकचं तरी पण ते काढून टाका, आजच्या आज काढून टाका. आणि प्रॉपर स्टीलचे डबे, हे बघा, हे तिकडच्या घरी असताना स्कूलसाठी वापरत होते, इकडे आल्यानंतर चेंज केलं कारण डबे मोठे डबे मोठे आहेत म्हणून. तर नाही, हे पुन्हा डबे मी वापरायला काढलेले आहेत. एकात चपाती बसते, एकात भाजी बसते. आणि त्यासाठी मग मी अजून एक काय केलंय, असा डबा जो आहे ना, असं एखाद्या डब्यात यामध्ये नाश्ता वगैरे ऍड करते. कधी कधी 3-3 4-4 डबे देते, पण हा सट जो आहे तो आता मी पूर्ण काढून टाकलेला आहे. तुम्ही जरी ऑफिसला डबे नेत असाल आणि त्याला जरी लीड प्लास्टिकची असेल तर तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा. स्वीट पदार्थ जरूर द्या, त्याला जे पाणी सुटतं गरमीनं, नॉर्मली जरी गरम असेल तर त्या पाण्याने सुद्धा तुम्हाला स्मेल जाणवेल. असं अजून एक गोष्ट शेअर करायची होती तुम्हाला. तर हे मायक्रोफायबर मधले जर चमचे कोणाकडे असतील तर एक सांगते, हे फक्त आणि फक्त थंड थंड गोष्टी काढण्यासाठी वापरा. जसं मी मसाला वगैरे काढते, गरम गरम ह्याच्यात वापरू नका. मीही वापरत होते आणि मला जेव्हा कमेंट आल्या आणि मी स्वतः ट्राय केलं, ज्यावेळेला मी तेलामध्ये हा चमचा घालत होते ना, तर त्यावेळेला ते पलटी मारत असताना किंवा तेलातली काय असो ते मसाला पलटी मारत असताना त्याला फेस यायचा, ते तेल फेसाळायचं. भले आपण म्हणतो हे मिक्स होत नाही, म्हणजे गरमी हीट जे आहे ते याला कंट्रोल करायचं काम करतं, पण अजिबात नाही. गरमीमध्ये हे म्हणजे पागळत नाही वगैरे तर नाही. तेव्हापासून मी काय केलेलं आहे, अनुभव घेणं गरजेचं आहे. मला कमेंट भरपूर सारे जण करायचे, पण मी तेवढं हे करायचे नाही, जाऊ दे मग कशाला काढलं असतं. कितीतरी रेसिपी आपण बघतो मोठमोठे युट्यूबर की तसे चमचे वापरून रेसिपी शेअर करत असतात, आणि आपण पण काय करतो की बाबा ते करतात तर चला आपण पण करतो, म्हणून मी पण वापरत होते. पण जेव्हा मला कमेंट आले आणि मी त्याच्यावरती थोडंसं विचार केला, बघितलं स्वतः काय आहे, तर तेलामध्ये फेस जे हे चमचा गेल्यानंतर फेस येत होता. काय झालंय सागरची पोरं, चला आता मला मदत करू लागणार आहेत. आणि यांची आज मीटिंग आहे, यांची मम्मा मीटिंगला जाणार आहे, माझ्याकडे आलेले आहेत. आणि मला काय काय मदत करू लागायची? सगळी. त्या दातातनी काय झालं फटी एवढ्या, सगळ्या दातांना फटी आलेली आहेत. ई कर बघा, होईल का पुन्हा नीट, का अशा फटीच राहतील? कोणाचा?